नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा के वाय सी कशी करायची हे बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. तर लाडकी बहीण योजना के वाय सी करण्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर इथं सर्च बार बॉक्समध्ये यायचं आहे, इथे लाडकी बहीण योजना अशा पद्धतीत सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना ही साईट तुम्हाला दिसत असेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ई के वाय सी पूर्ण करा, इथे ब्लिंकिंग केलेलं नाव दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. थोडंसं वाट बघायचं. त्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीत साईट ओपन होईल. इथे आधार नंबर टाकायचा, इथे कॅप्शन कोड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. ओ टी पी बटनावर क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीत थोडंसं टाईम घेईल. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, ती ओ टी पी टाकून व्हेरीफाय बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं ई के वाय सी कंप्लीट होईल मित्रांनो, आणि जे तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पडत नव्हते ते तुमच्या अकाउंटमध्ये पडायला सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो.